तर हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी आशा करते तुम्ही सगळे एकदम टकाटक असाल. तर काल होता मदर्स डे आणि मदर्स डे निमित्त मला खूप मस्त असं सरप्राईज मिळालेला आहे. ते म्हणजे माझी मम्मी आली काल अचानक, त्याच्यामुळे शूट काय करता आलं नाही. इतकी खुश झाले मी, कारण बरेच दिवसांनी आली घरी आणि अचानक आली न सांगता. सकाळी सकाळी मी आंघोळच करत होती तेव्हा मला समजलं की आलेली आहे म्हणून आवाजावर. तर खूप खुश झाले, त्याच्यामुळे शूट वगैरे काही केलं नाही. मस्त कालचा दिवस तिच्यासोबत घालवला. तर आज म्हटलं आपण शूट करूया, आज काय काय करते ते तुम्हाला दिसेलच. तर आवाज ऐकताय ना, मस्त बबडू त्यांच्यासोबत खेळतोय. तर कचरा वगैरे सगळं काढलेलं आहे. तर विहानची आंघोळ घालते आणि मग मस्त आजचा दिवस पण मस्त मम्मी पप्पांसोबत घालवते.
बॅग जाऊ.
बॅग जा. सांग बाबू बाबांना कसं शिकव, कसं लावतात शिकव. बबड्या का हे लावू? हे
ती लावती महापुढची.
हे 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 लावू का? लावू?
ती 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 ती.
मम्मी मालिश कर ना.
ये ना. पूजा करेल हा.
इथं बस, मी करते तुझ्या इथे बस,
हे घे, हे घे हा, त्याला पण कर हा.
इथं बस. कशी माझी मम्मी मालिश करते. तुझं आहे काय? कोण करतं का कधी? अ? नाही नाही, माझ्या मम्मी त्याच्या काय नाही.
हो, तुझ्या पण हा, तुझ्या पण हा. हे बघ, हे बघ, हे बघ, हे. मग काय?
तुझ्या पण करू?
बस.
आ तुझ्या करू?
हा. नो.
एवढं भारी वाटतंय ना मम्मी.
हो, तुला तेल देऊ, तेल देऊ तुला, तुला तेल पाहिजे. हे घे. कोणाची करतोस मालिश तू? घे.
कोणाची करतोस? मम्माची करतोस? आई ग, मम्माची मालिश करतोय. बघ कसा करते, बघ बघ नख कसा करते बघ. हे बघ, हे बघ असं करते बघ, हे बघ.
<laughs> मालिश करा, मी तुमच्यासाठी काहीतरी बनवते. हा मस्त मस्त थंडगार.
अरे वा, थंड थंड बनव हा, सांग थंड थंड बनव सांग त्याला.
आता काय डोल्यात घालतो का? तर इथे मस्त मला मम्मीने हेड मसाज दिलेला आहे आणि त्याच्यानंतर मी ठरवलं की मम्मीसाठी काहीतरी बनवूया, कारण गरमी खूप जास्त होती. तुमच्याकडे सुद्धा खूप गरमी आहे का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मी इथे फ्रुटी बनवायला घेतलेली आहे, कारण मम्मीला फ्रुटी खूप आवडते, नेहमी मार्केटमधून घेत असते. तर आज विचार केला आपण स्वतःच बनवूया, नाहीतरी खूप व्हायरल झालेली आहे ही Recipe, तुम्हाला माहीत असेलच. तर त्यासाठी आहे ना मी इथे दोन पिकलेले आंबे घेतलेले आहेत आणि एक कच्चा आंबा घेतलेला आहे. हापूस आंबे आहेत, तुमच्याकडे जे असतील ना ते तुम्ही यूज करू शकता. तर मी इथे ना जे पिकलेले आंबे घेतलेले आहेत ना त्याचा व्यवस्थित गर काढून घेणार आहे. तर मी कशाप्रकारे गर काढते तर ते तुम्हाला आज मी ट्रिक दाखवते. एक असा चमचा घ्यायचा आणि त्याच्यानंतर चमच्याने आहे ना असं व्यवस्थित काढायचं, अगदी पूर्ण गर निघतो, म्हणजे काहीच राहत नाही त्याच्यामध्ये, फुकट जात नाही गर, म्हणजे आंब्याला राह कैरीला सालाला राहत नाही तो. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा अशा प्रकारे पूर्ण गर काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडे वेगळी ट्रिक असेल तर त्यानेसुद्धा काढू शकता, मी तर असं काढते. तर पूर्ण आंब्याचा गर आहे ना मिक्सर जारमध्ये काढ काढायचा आहे आणि तो ग्रीन आंबा जो आपला कच्चा आंबा आहे ना तर तोसुद्धा व्यवस्थित सोलून कट करून तो पण मिक्सर जारमध्ये टाकायचा आहे आणि व्यवस्थित ना आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. जेव्हा आपण मिक्सरला फिरवतो ना तेव्हा हे लक्षात ठेवायचं की व्यवस्थित त्याची पूड झाली पाहिजे. थोडंफार कच्ची कैरी आहे त्याच्यामुळे कडक असल्यामुळे थोडंफार राहतो, ते आपण गाळून घेणार आहोतच, पण कसं व्यवस्थित करायचं. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. जसे आपले म्हणजे आंबे गोड आहेत ना त्याच्यावर आहे, तर साखर थोडीशी जास्तच टाकायची. ॲक्च्युली आपण नंतर पाणी पण टाकायचं आहे म्हणून साखर टाकायची आहे. आणि जे आपण मिक्सरला फिरवलेला गर आहे ना तो आपल्याला एका भांड्यामध्ये काढून गॅस चालू करायचा आहे आणि व्यवस्थित त्याला ढवळत राहायचं आहे दहा ते पंधरा मिनटं. असं उकळ उकळ यायला लागला ना की समजून जायचं की आपला जो जी फ्रुटी आहे ना ती रेडी आहे. तर अजून लगेच प्यायची नाही आहे, तर आपल्याला ही पूर्ण गाळून घ्यायची आहे. आणि गाळल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला थंड पाणी आणि बर्फाचे खडे टाकायचे आहेत. आणि जर तुमच्याकडे पेशन्स असतील ना तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता आणि त्याच्यानंतर पिऊ शकता. पण मला असं वाटलं की ल लगेच पिऊन घेऊया, पण काय झालं माहिती आहे का, इथे खूपच गरम होतं, त्याच्यामुळे हीट पण खूप होती, त्याच्यामुळे लगेच ते थंड झालंच नाही. तर मी काय केलं, फ्रीझरमध्ये टाकलं आणि त्याच्यानंतर मम्मी पप्पांना दिलं. तर मम्मी पप्पांची रिॲक्शन बघूया आता आपण काय आहे ते. फादर.
ये मत भूलो कि तुम अपने नाना से बात कर रहे हो। सॉरी नानू।
पप्पा एक्सप्रेशन मारत होतो व्हिडिओ मध्ये. फ्रुटी कशी झाले? पिलीस तू खरंच? मस्त आले ना? सेम लागते.
मस्त झाले.
तर मम्मी पप्पांना तर खूप आवडली आणि आमच्या बबडूला सुद्धा आवडली. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. गरमी खूप आहे, मस्तपैकी थंड थंड फ्रुटी करा आणि पिया. तुम्ही ही फ्रुटी आहे ना जवळजवळ महिनाभर स्टोअर करू शकता एका बॉटलमध्ये आणि गेस्ट वगैरे आले तर देऊ शकता. आणि इथे बघा अचानक पाऊस पडायला लागला. म्हणजे तुम्हाला मी सांगते दुपारी इतकी गरम होत होतं, एवढं ऊन पडलं होतं आणि अचानक ना तीन साडेतीन नंतर असा पाऊस पडायला लागला आणि तो पण गारांचा पाऊस. मी फर्स्ट टाईम गारांचा पाऊस बघते. तुम्ही बघितला आहे का मला नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप मस्त वाटलं गारांचा पाऊस थंड थंड असा. तर आजचा व्हिडिओ एवढाच. पुन्हा असाच नवीन एखादा व्हिडिओसोबत मी तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत जर कोणी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं ना तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण माझा चॅनल नवीन आहे. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा. असंच प्रेम द्या. Bye bye.
हा, तो उघडेल काय?
तिकडचं काहीतरी उडलं तरी.
अरे दगड ठेव ना त्यात दगड. तो आपला टप पण गेला बघ तिकडं. काल तिकडे कुठेतरी पाहिलं ना.